रिंकू राजगुरू म्हटलं की प्रत्येकाच्या डोळ्यासमोर सैराट अवतरतो आणि सैराट म्हटलं की आर्ची आठवते. या सैराटमुळे रिंकू राजगुरू एका रात्रीत प्रत्येकाच्या मनावर राज्य केलं. आज याच रिंकू राजगुरूचं काही असो, तिचे फॅन लगेच कुतूहलाने पाहतात. मग तिने कोणता ड्रेस परिधान केला, ती कुठं गेली, तिचं लग्न कधी, तिचा नवरा कोण, लगेच चौकशा सुरू होतात. आज याच आर्चीच्या आईवडिलांचं पुन्हा लग्न झालं. तुम्ही म्हणाल हे असं कसं? तर मित्रांनो, रिंकू राजगुरूच्या आईवडिलाच्या लग्नाचा पंचवीसावा वाढदिवस मोठ्या थाटामाटात करण्यात आला. या लग्न सोहळ्याचे फोटो सोशल मीडियावर पाहायला मिळतात. रिंकू राजगुरूचे आईबाबा म्हणजेच आशा राजगुरू आणि महादेव राजगुरू लग्नाच्या पंचवीसाव्या वाढदिवसानिमित्त पुन्हा एकदा हे दोघं विवाह बंधनात अडकले. त्यांनी दुसऱ्यांदा देखील थाटामाटात लग्न केलं. या लग्नाचे फोटो सोशल मीडियावर पाहायला मिळतात. या फोटोत दोघेही लग्नाच्या वाढदिवसाचा केक कापताना आपल्याला पाहावयास मिळते. तसेच कुटुंबासोबतचे फोटो शेअर केले आहेत. हे फोटो शेअर करत रिंकूची आई आशा यांनी कॅप्शनमध्ये लिहिलंय की लग्नाच्या पंचवीसाव्या वाढदिवसाची काही क्षणचित्रे. त्यांच्या या पोस्टला चाहत्यांनी मोठी पसंती दिली आहे. ते त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहेत. रिंकू राजगुरू ही अकलूज येथील एक सामान्य कुटुंबातील मुलगी आहे. तिचे आई वडील आशा आणि महादेव दोघेही शिक्षक आहेत. आई वडिलांच्या पाठिंब्यामुळेच रिंकूने स्वतःला कलाविश्वात सिद्ध केलं आहे. त्यांच्यामुळे रिंकूने अभिनय क्षेत्रात करिअर करण्याचा निर्णय घेतला. सैराट या चित्रपटानंतर रिंकू राजगुरूने विविध भूमिका केल्या आहेत. कागर, मेकअप, अनपॉज्ड आणि झिम्मा यासारख्या चित्रपटात ती झळकली आहे. तिने मराठीसोबतच हिंदी इंडस्ट्रीजमध्ये देखील काम केलं आहे.